कल्याण दौऱ्यावर आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर जोरदार हल्लाबोल करत ताकद असेल तर कल्याण लोकसभा लढवून दाखवा असे बोलत मुख्यमंत्री शिंदेंना आव्हान केलंय. तर मुंबईमध्ये होत असलेल्या गोळीबार प्रकरणावर बोलत त्यांनी निषेध व्यक्त केलाय. पाहुयात काय म्हणालेत आदित्य ठाकरे.
मला ती बातमी कळली की आमचे अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे आणि हेच आहे मुद्दा की किती दिवस सहन करत बसायचं, ह्याच्यात महाराष्ट्रात होतच आहे. लोकांना आपण बघताय की भीती आहे, ती दिसत आहे, पण महत्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग जग देखील महाराष्ट्रात येणार नाही अशी
केतन का मोबाईल आ रहा है.
रेंदे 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 बात चलेगा.
पुढारी है ना तुम्हारा, केतन का मोबाईल, केतन का मोबाईल.
महत्वाची गोष्ट परत केसरकरांचा प्रश्न विचारा. चालू आहे. जर हे सगळं आपल्याला माहिती असेल, आम्हाला माहिती असेल, तर त्यांच्यावर कारवाई मुख्य गोष्ट म्हणजे गँग लीडरच घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत.
केतन भाई, थोड़ा सा मोबाईल पीछे.
आणि
ए मोबाईल खाली घ्या ना रे.
अक्षय
झालेलं आहे, कारण ह्यांना सगळ्यांना वाचवत आहेत ते घटनाबाह्य मुख्यमंत्री.
रवींद्र वायकरांवर प्रेशर टाकलं जातं. तुम्ही वारंवार म्हणताय की र- रवींद्र वायकर हे आता पुन्हा एकदा
वायकरजींवर अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांकडून आपण पाहतोय सत्ताधारी हा दबाव वाढत चाललेला आहे. भाजपकडून असेल, मिंदे गटाकडून असेल, कारण पक्ष E D, I T, C B I त्यांनी देखील धमकवलेलं आहे की भाजप में
आपण बाईट पाठवा. राहू दे, राहू दे, आपण एडिट करू.
ते लढत आहे. एकच गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगतो, या लढ्यामध्ये स्पष्ट झालेली आहे की जे घाबरत नाहीत आणि ज्यांना लपवण्यासारखं काही नाही ते आमच्यासोबत लढत आहेत आणि महाराष्ट्रासाठी लढत आहेत.
मुख्यमंत्र्यांसोबत एक गुप्त बैठक झाली.
एकच सांगतो, जे ज्यांच्याकडे काही लपवण्यासारखं नाही ते आमच्या सोबत राहिलेले आहेत.
कल्याण लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा आहे. तुम्ही बोलले की खासदार लढणार आहे, तुमची इच्छा आहे लढण्याची.
चर्चा तो हर जगह है.
इकडे कल्याण लोकसभा.
सर, तुम्हाला चॅलेंज दिलं जाते निवडून लढवून दाखवा म्हणून.
तुम्हाला आव्हान केलं
मी तर एकच सांगितलेलं आहे, मी काल परवाकडेच ऐकलेलं आहे की जे
केतन भाई, मोबाईल थोडा पीछे ले लो.
ते स्वतः सीट बदलण्याची चर्चा आहे, त्यांना ठाण्यात पळून जायचंय. इथून लढू तर कोणी समोर असलं तर एवढी महाशक्ती तुमच्या मागे आहे तर कशाला एवढा विचार करता? पण एक आहे नक्की, भाजपा इथे काय करणार एवढे सगळे त्यांच्यावर अत्याचार झाल्यानंतर? कारण मी पाहतोय हे नवीन नाही, गेले सात आठ वर्ष पिता पुत्र इथे भाजपला हैराण करण्याचा प्रयत्न करतात आणि खास करून गेल्या दोन वर्षामध्ये पद मिळाल्यानंतर भाजप पूर्ण संपवण्याचा प्रयत्न इथे झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, भाजपला पण माहिती आहे. भाजपची अशी हालत होईल आणि ते सहन करतील हे आम्हाला कधीच वाटलं नाही. मला इकडच्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल वाईट वाटतं.
सर सर अयोध्या कधी जाणार आपण?
निवडणूक आयोग हे फ्रॉड झालेलं आहे. Election commission entirely compromise commission झालेलं आहे, हे आपल्याला तर कळायला लागलेलं आहे.
मनसेची काय
मी सांगू नाही शकत.
सर, जरांगे पाटील पुन्हा दहा तारखेपासून उपोषणाला बसतायत, त्यांना त्यांचं म्हणणं की अंमलबजावणी होत नाहीये. काय म्हणाल नक्की या सगळ्या प्रकार चालला?
मी पहिलंच सांगितलेलं की हे खोके सरकार नुसतं आश्वासनासाठी आहे. आपण पाहिलं असेल तर दहीहंडी मंडळापासून अगदी अंगणवाडी सेविकापर्यंत सगळ्यांना वेगवेगळ्या जातींना ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्याच शब्दांमध्ये चॉकलेट देऊन ठेवलेलं आहे. आमदारकीचं असेल, खासदारकीचं असेल, पगारवाढीचं असेल, इन्शुरन्स असेल, आरक्षणाचं असेल, आणि हे शब्द आम्हाला माहिती आहेत, आम्हाला त्यांची काम करण्याची पद्धत माहिती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की ह्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास तरी किती ठेवायचा जनतेने, हे आपल्याला आता विचार करणं गरजेचं आहे. आता त्यावेळी देखील सतत म्हणजे पालकमंत्री आधी पण पाच वर्ष इकडचे होते आमच्यासोबत असताना, नंतर भाजपमध्ये आता ते गेले, तिथे देखील आपण पाहतोय मुख्यमंत्री झाल्यानंतर पण इकडचा विकास झालाय का, रस्ते खरोखर चांगले झाले का? आम्ही सतत त्यांना सांगायचो रस्ते चांगले करा, चांगले करा, करतोय करतोय, पण कधी झालं नाही. खोके भरले त्यांनी, पण जनतेचा विश्वास कधी त्यांनी मिळवला नाही. आता मूळ मुद्दा हाच झालेला आहे, इकडचे खासदार आहेत त्यांना म्हणूनच ह्या सीटवर धोका वाटायला लागलेला आहे.